नमस्कार, आपण पाहतात RT news 24 HD. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड. उमरी तालुक्यातील बोळसा गंगापट्टी महादेव मंदिर येथे पूरग्रस्त शेतकऱ्यांचे साखळी उपोषण. उपोषणाचा पाचवा दिवस संपून सुद्धा शासन व प्रशासन याकडे लक्ष देत नाही. उपोषणकर्ते बोळसा स्टेशन व तसेच मनूर गंगापट्टी येथील सर्व गावकरी. या उपोषणासंदर्भात सर्व शेतकऱ्यांचे मायबाप म्हणून 100% पाठिंबा देण्यात उतरलेले डॉक्टर भगवानराव मनुरकर यांनी आपले मनोगत व्यक्त करीत आहेत. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल.
पूर्व रेल्वे स्टेशन बोळसा महादेवरावजी लोहार आणि त्या गावातले सर्व सन्माननीय माझे मित्र अनिलजी दर्डा, संदीपजी कवळे, मनोर बोळसा या ठिकाणले सरपंच आणि सर्व मान्यवर. खरं म्हणजे अनेक दिवसाची विनंती होती की आपल्या भागातल्या लोकांना, अन्याय असणाऱ्या लोकांना मदत झाली पाहिजे. गोदाकाठच्या पट्ट्यामध्ये पूर हा आमच्या पाचवीला पुंजलेला आहे. 1993चा महापूर असेल, 2006चा महापूर असेल, 2024चा महापूर असेल, सातत्याने या भागातल्या जमिनी गोदावरी काठच्याच नव्हे तर गोदावरी काठच्या पट्ट्यातील 10-10 किलोमीटर पर्यंतच्या जमिनी महापुरामुळे वाहून जातात. शासनाच्या जुन्या कायद्यामुळे संबंधित शेतकऱ्याला, मग आमच्या तिडके साहेबांच्या आसना परिसरातली जमीन असो, मुदखेड तालुक्यातली सीता नदीच्या परिसरातली जमीन असो, पण सातत्याने ज्या ज्या भागातून नद्या वाहतात त्या त्या भागातल्या जमिनी शेतकऱ्याच्या वाहून जातात आणि पर्यायाने शासनाकडून मदत पुरवठा कमी होतो. मी शासनाला विनंती केली, प्रभू पाटील, की गोदावरी ही महाराष्ट्राच्या पश्चिमेकडून निघते नाशिक जिल्ह्यातून. नाशिक हा नांदेड जिल्ह्यापासून 600 किलोमीटर अंतरावरचा आहे. आमचा नांदेड जिल्हा हा महाराष्ट्राच्या पूर्वेला आहे. गोदावरी 600 किलोमीटर येत असताना सोबत 13 नद्याचं पाणी घेऊन येतं. सहा धरणाचा ओव्हरफ्लो आमच्या गोदावरीमध्ये होतो. त्याचसोबत परिसरामध्ये पडलेल्या अनेक गावातील नाल्याचं पाणी गोदावरी नदीमध्ये मिसळतं. त्या अनुषंगाने ह्या भागामधला जो गोदावरीचा पट्टा आहे, गोदावरी पात्राच्या बाहेर पसरते. आमचा तालुका हा आंध्राच्या सीमेवरचा तालुका आहे. नायगाव असेल, उमरी असेल, धर्माबाद असेल, मुदखेड असेल, हाकेच्या अंतरावर पोचमपाडचं धरण आहे. मी जिल्हाधिकाऱ्याला सांगितले की साहेब, हे पोचमपाडचं धरण आमच्या हाकेच्या अंतरावर आहे. येनकेन धरणाचे दरवाजे उघडण्यासाठी प्रशासनाकडून 8 ते 10 तास जरी विलंब झाला तर संबंधित या भागामध्ये शेतामध्ये गोदावरी नदीचं पाणी पसरते आणि लोकांचे त्या ठिकाणी संसार वाहून जातात. तुम्हाला काहीतरी याच्या ठिकाणी ठोस निर्णय घ्यावा लागेल. गोदावरीच्या पट्ट्यामध्ये अडकलेल्या शेतकऱ्याला तुम्हाला कायमस्वरूपी विशेष पॅकेज द्यावं लागेल. ह्या भागातल्या लोकांना 100% पीक विमा द्यावा लागेल. या तालुक्यातल्या लोकांचा, गेल्या वर्षी राहिलेला, जिल्ह्यातल्या राहिलेल्या लोकांचा पीक विमा द्यावा लागेल. आज आपण मदत करताना थोडासा सरळ हाताने शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. या अनुषंगाने मी जिल्हाधिकारी विचार त्या ठिकाणी मांडलेला आहे.
जिल्हाधिकारी 9 तारखेला आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं. माझ्यासोबत कवळे गुरुजी होते, बापूराव पाटील होते, आपले विजयजी कदम होते, व्यंकटराव पाटील होते. जिल्हाधिकाऱ्यांनी मला सांगितले की मनोरकर, तुम्ही उपोषण करू नका. मी म्हणलं, साहेब, काय करणार, परिस्थिती मरणासन्न अवस्थेमधली आहे, खेड्यामध्ये चूल पेटत नाहीये. आज आमच्या भागामध्ये स्मशान शांतता आहे, लोकांचे संसार त्या पाण्यामध्ये वाहून गेले. एक लोकप्रतिनिधी पुढे येऊन आमच्या खेड्यातल्या, ग्रामीण भागातल्या आमच्या शेतकऱ्याला मदत करत नाही. शासन त्या ठिकाणी तत्परतेने साथ देत नाही, गावामध्ये तलाठी भेटत नाही, पंचनामे होत नाहीत, विमा कंपनीकडे तक्रारी करून एक अधिकारी त्या ठिकाणी पाहत नाही. अशा अनुषंगाने त्याला जाब विचारण्यासाठी बाबासाहेब आम्हाला त्या ठिकाणी उपोषण करावं लागणार आहे. जिल्हाधिकारी मला शब्द दिला होता की मनोरकर, तुम्ही उपोषण करू नका, मी प्रत्यक्षात येतो. पण मध्ये 2-3 सण असल्यामुळे आणि काहीतरी त्याच्या अडचणी असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. पर्यायानं 18 तारखेला गोदाकाठच्या पट्ट्यातल्या लोकांना उमरीच्या तहसीलवर 1000 मोटरसायकलची रॅली नेऊन त्या ठिकाणी आपल्या ते निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आमचं उपोषण कोणत्या व्यक्तीच्या विरोधामध्ये नाही, आमचं उपोषण कोणत्या पक्षाच्या विरोधामध्ये नाही, आमचं उपोषण कोणत्या जाती धर्माच्या विरोधामध्ये नाही. आमचं उपोषण आमच्या भागातल्या शेतकऱ्यावर झालेला अन्याय दूर करण्यासाठी आहे. आमचं उपोषण आमच्या भागातल्या शेतकऱ्याला विशेष पॅकेज देण्यासाठी आहे. आमचं उपोषण शासनाकडून ज्या गोष्टी आम्हाला मिळण्यासाठी आम्ही पात्र आहोत ते मिळवून घेण्यासाठी आहे. गेल्या वर्षी आपल्याला माहित असेल, मी जिल्हाधिकाऱ्याला सांगितले की साहेब, 2023-24 मध्ये 18 जुलैला त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली. शासनानं अतिवृष्टीचं अनुदान जाहीर केलं. अनुदान जाहीर करताना हेक्टरी 10,000चं अनुदान जाहीर झालं. मी जिल्हाधिकाऱ्याला सांगितलं की साहेब, अतिवृष्टी एखाद्या गावात झाली, एखाद्या भागात झाली, एखाद्या नदीकाठी झाली, एखाद्या सर्कलमध्ये झाली, पण जिल्हाभरातले लोक दुष्काळाच्या पैशापासून वंचित आहेत. बरं, ज्या ठिकाणी तुम्ही 10,000 हेक्टरी मदत दिलात, ती मदत देताना सुद्धा 100 गुंठ्याची जमीन आमच्या शेतकऱ्याच्या नावावर असेल तर तुम्ही 60 गुंठ्याचे पैसे दिलात, 40 गुंठे जमीन सोडून दिली. का सोडली? जिल्हाधिकारी म्हणले मला, मनोरकर, ती बागायत आहे. म्हणजे साहेब, मान्य आहे. जर जमीन ती बागायत असेल तर पुन्हा 3 महिन्यांतर वेळेनुसार दुष्काळ पडला. जिल्ह्यातल्या 16 तालुक्याची आणेवारी 50 टक्क्यापेक्षा कमी आली. 50 टक्क्याची आणेवारी कमी आल्याने शासनाने त्या ठिकाणी दुष्काळ जाहीर केला. मग आमचा जिल्हा त्या ठिकाणी दुष्काळाचं अनुदान मिळण्यासाठी पात्र होता. असं असताना सुद्धा जिल्ह्यातल्या 16 तालुक्याला एकाही शेतकऱ्याला दुष्काळाचं अनुदान मिळालं नाही. तेही मी शासनाच्या निदर्शनास आणून दिली. जर तुम्हाला दुसरं अनुदान देता येत नसेल तर ते जे 40% क्षेत्र सुटलेलं आहे अतिवृष्टीच्या वेळेस, त्याला तुम्ही 2700 रुपये प्रति हेक्टर द्यावं लागेल, तर त्या जिल्ह्यातल्या लोकांना पैसे मिळते. जिल्हाधिकाऱ्याच्या लक्षामध्ये ती गोष्ट आलेली आहे. म्हणजे म्हणून काही बाजू खरी आहे, पण शासनाकडे मांडावं लागेल. म्हणलं साहेब, शासन एकच अनुदान देते तुम्ही म्हणत असाल तर शासनाला अनेकदा विशेष बाब करण्याचे अधिकार त्या ठिकाणी आहे. माझा शेतकरी त्या ठिकाणी पात्र आहे, माझ्या शेतकऱ्याच्या मागण्या त्या ठिकाणी खऱ्या आहेत. आम्ही कोणाचं खोटं मागत नाही. माझा शेतकरी कुठं अवास्तव मागणी तुमच्याकडे करत नाही, पण जे शासनाने जाहीर केले ते तर लोकांच्या पदरात पडलं पाहिजे. आज अतिवृष्टीचे पैसे देताना तुम्ही आमच्या तालुक्यात सर्कल सोडून देता. उमरी तालुका तुम्हाला एवढा महापुराचा तडाखा असताना तुम्हाला तो अतिवृष्टीमध्ये दिसत नाही. पलीकडल्या परिस्थिती, आज मी त्या 4-5 गावाला भेटी दिलो.
तळेगाव, इजतगाव, अंतरगाव, मनूर परिस्थिती भयानक आहे. लोक गावाच्या गावं घेऊन यायला बसायला तयार आहेत. त्यांनी तारखा दिल्यात, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार नायगाव तालुक्यातले लोक इथे येऊन बसणार आहेत, कारण त्यांनाही कळून चुकलं की आता आपण वाचू शकणार नाही. शेतकऱ्याची एकजूट असेल तर पक्ष सोडून द्या. आम्ही टिकले तर पक्ष टिकणार आहेत, आम्ही असेल तर त्यांचे झेंडे चालणार आहेत. आम्हीच जर टिकत नसेल तर त्यांचा पक्ष कुठं चालणार आहे? त्यामुळे आम्ही पक्षाच्या बाहेरची माणसं, आम्ही शेतकऱ्याच्या ह्या प्रश्नासाठी एकजूट आलेली माणसं, गोदाकाठच्या पट्ट्यातल्या लोकांचं मी स्वागत या ठिकाणी करतो. कारण जिल्ह्याला न्याय देण्याची भूमिका उमरी तालुक्याने केली, जिल्ह्याला न्याय देण्याची भूमिका माझ्या बोळसावासियांनी उचलली, ही फार मोठी बाजू आहे. कारण आज संघर्ष करणारा माणूस पुढे कोणीच नाही. फक्त अनुदानापुरता विषय नाही आहे. एखादा प्रश्न घेऊन आम्हाला फोटो काढायचे नाही आहेत, आम्हाला आमच्या भागाला कायमस्वरूपी न्याय मिळवून द्यायचा आहे. गोदाकाठच्या पट्ट्यामध्ये जिथपर्यंत पाणी जातं, जिथपर्यंत पुराची रेषा आहे, ती पूररेषा कायम करावी लागेल शासनाला. त्याला विशेष असं आर्थिक पॅकेज त्या ठिकाणी द्यावं लागेल. ज्या ज्या वेळेस महापूर येईल त्यावेळेस त्या शासनाला तिथूनच महाराष्ट्राच्या मंत्रालयातून पैसे टाकावे लागतील. आमच्या पंचनाम्याची त्या ठिकाणी गरज पडणार नाही, असा कायदा शासनाला करावा लागेल. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना एकजुटीचं हे प्रदर्शन या ठिकाणी करावं लागेल. काय चाललंय सरकारचं? ई पीक पाहणीची अट 2 महिन्याखाली रद्द झाली म्हणून पेपरला आलं. आज एक विषय शासनाचे 5,000 रुपये हेक्टर आमच्या सोयाबीनचे कापसाचे शेतकऱ्याच्या पदरामध्ये नाहीत. त्या ठिकाणी कुठे शासन म्हणते की आम्ही कर्जमाफी केली, अजूनही त्याचा GR नाही. तुम्ही म्हणता की लाईट बिल आम्ही माफ केलं, कोणाचं केलं, अजूनही त्याचा GR नाही. तर तुम्हाला द्यायचं असेल तर सरळ द्या ना. ई पीक पाहणीची अट कशासाठी लागते? गेल्या वर्षीचा तो पेरा आहे, यावर्षी तुम्ही ई पीक पाहणी मागताय. आम्हाला ई पीक पाहणीची अट लावू नका. मी जिल्हाधिकाऱ्याला सांगितलं, काल जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबांनो, तुम्ही तुमचे पेरे घेऊन तालुका कृषी अधिकाऱ्याकडे द्या. तालुका कृषी अधिकारी म्हणतो आमच्याकडे GR नाही. कलेक्टर म्हणते तुम्ही त्यांच्याकडे भरून द्या. पेपरला आले, ज्यांच्या ई पीक पाहणीच्या नोंदी आहेत त्यांना 5,000चं अनुदान आहे. म्हणजे किती विरोधाभास चालू आहे. आमचा शेतकरी जाणार कोणाकडे आहे? एक तलाठी 5 गावामध्ये ह्या शेतामध्ये म्हणतो की 30% घेत नाही. अरे गोदाकाठचा पाट सगळा स्मशानभूमीसारखा झालाय. गोदाकाठच्या पट्ट्यामध्ये 10-10 किलोमीटरमध्ये एक माणूस त्या ठिकाणी तुम्हाला भेटत नाही. शेतामध्ये आमचं जळालेलं सोयाबीन, माझ्या शेतकऱ्याचा घाम त्या ठिकाणी जळतो आहे, माझ्या शेतकऱ्याचं काळीज त्या शेतामध्ये जळत आहे. असं असताना बाबांनो लोकप्रतिनिधी बग्याची भूमिका घेतलेली आहे, हे तुम्हाला विसरून चालणार नाही. आज आम्ही त्या ठिकाणी कोणत्या परिस्थितीमध्ये आहोत, माझ्या भागातल्या शेतकऱ्याला काय लागते आहे याची जाणीव प्रशासनाला करून देण्यासाठी म्हणून आम्ही हे आंदोलन उभं केलंय. अनेक मागण्या आमच्या रास्त आहेत. पीक विमा गेल्या वर्षीचा 100% ज्यांनी तक्रार केली तो जिल्हाधिकाऱ्याकडे आता 1.5 लाख लोकांच्या नोंदी झाल्या. मी 3 वर्ष संघर्ष केला, 225 कोटी नांदेड जिल्ह्याला मिळवून दिले. 2022-23चा विमा मिळवून दिला, रब्बीचा मिळवून दिला, यावर्षी रब्बीचा मंजूर आहे. गेल्या वर्षी 23-24चा खरीपाचा मंजूर झाला. आता यावर्षीचा पुन्हा बाबांनो तुम्हाला सांगतो, मारुतराव पाटील, आम्ही ज्यावेळेस 18 तारखेला रॅली काढली, 19 तारखेला जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यामध्ये 25% विमा लागू केला, ही आमच्या शेतकऱ्याचा विजय आहे. त्याला कळायला लागलंय की आता लोक पेटले, आपण जर काहीच करणार नसू तर लोक त्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकायला कमी करणार नाही. म्हणून आज जवळपास 7 ते 8 हजार रुपये हेक्टरी का होईना जिल्ह्यातल्या 16 तालुक्याला 25% पीक विमा मिळण्याचा मार्ग त्यांच्या काळ अधिसूचना झालेला आहे. आणखीन सांगण्याचा उद्देश आहे, आज खतावरती सबसिडी तो तुम्ही हे काढून टाकता, खतावर तुम्ही जीएसटी लावताय. माझ्या शेतकऱ्याला हजाराचं पोतं तुम्ही 1700ला करून ठेवलंय. 10 वर्षाखाली 3.5 लाखाला असणारे ट्रॅक्टर तुम्ही आज 10 लाखाला केले. कशाला तुम्ही शेतीवर टॅक्स, कशाला हे टॅक्स लावता? मग ते टॅक्स समजा ट्रॅक्टरवरला असेल, ते ठिबक सिंचनावर असेल, नांगरावरचा असेल, तो शासनाला झिरो करावा लागेल. शेतकऱ्याला मदत करताना उदार अंतःकरणाने तुम्हाला मदत करावी लागेल, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्याच्या खांद्यावर जगाचं ओझं आहे. आमच्या शेतकऱ्याला तो आम्हाला पीक विमा गरज नाही. मी शासनाला अनेकदा विनंती केली, जिल्हाधिकाऱ्याला प्रत्येक निवेदनामध्ये आहे, आम्हाला पीक विमा भरायचा नाही, पीक विमा योजना ऐच्छिक करा. जे पीक विम्याचे पैसे तुम्ही शासनाला भरत आहात, ते पीक विम्याचे पैसे दोन टप्प्यामध्ये एप्रिल आणि मे महिन्यामध्ये आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर 25,000 प्रति हेक्टरी टाका आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये पुन्हा रब्बीच्या पेरणीसाठी 25,000 रुपये हेक्टरी टाका. आणखीन माझ्या जिल्ह्यातला शेतकरी, माझा महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करणार नाही. विभागीय आयुक्त श्री केंद्रेकर साहेबांनी शिफारस केलेली आहे शासनाला, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या जर आत्महत्या रोखवायच्या असतील तर तुम्हाला हे करावं लागेल. पीक विमा कंपन्या ह्या बोगस आहेत. गेल्या 40 वर्षापासून हजारो कोटी रुपयाच्या पीक विमा कंपनीने शेतकऱ्याचे खाल्लेले आहेत. त्यामुळे शासनाने पैसे कंपनीकडे देण्यापेक्षा आमच्या शेतकऱ्याच्या थेट खात्यामध्ये टाकावे, या अनुषंगाने तो कायदा झाला पाहिजे, अशी विनंती त्या विभागीय आयुक्तांनी केलेली आहे. म्हणजे किती चांगल्या मागण्या आहेत, शेतकऱ्याच्या सर्व हिताच्या आहेत, पण करून घेणारे माणसं कमी पडत आहेत हे सांगण्यासाठी मी उभा आहे. कोणालाच बाबांनो शेतकऱ्याच्या मागण्याकडे लक्ष द्यायचं नाही. आज माझ्या भागातला माणूस जळतो आहे पाहायला कोणी तयार नाही. आज फक्त फोटो पुरता हा विषय चालला नाही. तुम्हा आम्हाला सर्व काही सगळ्यांना समावेश एकत्र येऊन हा लढा उभा करावा लागेल आणि त्या अनुषंगाने आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. सोयाबीनचा मार्केटमध्ये भाव 4000 असताना त्यांच्या कंपनीच्या 20 किलोची बॅग मात्र आम्हाला 42 रुपयाला घ्यावी लागते. हा सरकारचा कुठला नियम आहे? आज तुम्ही आधारभूत किमती जाहीर केल्यानंतर एक खरेदी केंद्र तुम्ही महाराष्ट्रामध्ये चालू करत नाही. आज सोयाबीनची खरेदी असो, उडदाची, मुगाची खरेदी असो, एक खरेदी केंद्र शासनाचं त्या ठिकाणी नाही. मग तुम्ही घरी बसून हे होणार आहे का? शेतकऱ्याला यासाठी रस्त्यावर यावं लागेल की नाही? आणि आपल्या शेतकऱ्याला जर सक्षम करायचं असेल तर बाबांनो, आर्थिक बाजू सक्षम झालीच पाहिजे. त्या अनुषंगाने आपल्या ह्या मागण्या व्हाव्यात. पूरग्रस्ताच्या पट्ट्यातील सर्व शेतकऱ्याचं एक आंदोलन जिल्ह्यामध्ये उभं करावं, आपल्या सर्व जिल्ह्यातला सहभाग याच्यामध्ये नोंदवावा. त्या अनुषंगाने बोळसा या परिसरामध्ये आम्ही हे आंदोलन उभं केलंय. हे आंदोलन आमचं साखळी उपोषणाचं आहे, बेमुदत आहे, उभं राहील का वर्षभर चालेल मलाही पत्ता नाही, पण बोळसा वासियांनी पुढाकार घेतला हे सर्वस्व आपल्या सर्वांचं श्रेय आहे, हे सांगण्यासाठी मी उभा आहे. म्हणून मी शासनाला विनंती केली, जिल्हाधिकारी मंगळवारी किंवा बुधवारी भेट देतील.
नुसती भेट देऊन त्या ठिकाणी चालणार नाही. तुम्हाला 23-24 दुष्काळी अनुदान आम्हाला आधी जाहीर करावं लागेल. 23-24 मधला आमचा जो पीक विमा शिल्लक आहे तो शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करावा लागेल. यावर्षीचा जो 25% आता बाकीचा राहिला पीक विमा, ज्यांनी तक्रारी केल्या त्या लोकांना 100% मंजूर करावं द्यावी लागेल. देशमुख साहेब, आम्हाला जिल्हाधिकारी 9 तारखेला सांगितले, माझ्या संग विजयजी देशमुख होते आणि व्यंकटराव पाटील कवळे होते, आपले कवळे गुरुजी होते, बापूराव पाटील करकाळकर होते, मनोरकर म्हणले, उमरी तालुका 100% पूरग्रस्त आहे, मी मान्य केलंय. पीक विमा देताना मी कुठल्याच गावातल्या शेतकऱ्याला अन्याय होऊ देणार नाही. जर भगवान मनूरकरला मनूरमध्ये 50,000 रुपये हेक्टर मिळत असेल तर त्या गावातल्या शेवटच्या माणसाला सुद्धा 50,000 रुपये हेक्टरच मिळतील, हा शब्द मला जिल्हाधिकाऱ्यांनी दिलाय. येनकेन सांगण्याचा माझा उद्देश आहे, ज्या नदीकाठच्या जमिनी आहेत, मग धर्माबाद असो, उमरी असो, अर्धापूर असो, नांदेड असो, भोकर असो, नायगाव असो, त्या त्या गावातल्या शेतकऱ्याला तो निधी देताना ते एक समान त्या गावातल्या लोकांना पैसे मिळाले पाहिजे, जेणेकरून गावातल्या शेतकऱ्याला सगळ्यांना समान न्याय मिळायची भावना जिल्हाधिकाऱ्याच्या हातातून होणार आहे. जिल्हाधिकारी तो शब्द दिलाय, मी शब्द दिले म्हणून मी शांत बसणार नाही. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर सरसकट सारखे पैसे पडणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. ही बाजू दुसरी आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे, सर्वसमावेशक भूमिका त्या ठिकाणी शासनाने घेतली पाहिजे. आमच्या शेतकऱ्याच्या ह्या जमिनी आहेत, तुम्ही बाधित आहेत, तुम्ही संपादित करा, भूसंपादित करा, एकदाचा मावेजा आमच्या ताब्यात द्या. ज्यावेळेस पूर जाईल त्यावेळेस आमचे शेतकरी करून खातील. पूर वेळेस आला त्यावेळेस आता तुम्हाला आम्हाला डबल पैसे मागायची गरज नाही. आणि त्यामुळे जिल्हाधिकारी तोही सांगितले की म्हणून माझा प्रस्ताव शासनाकडे आहे, पूररेषा कायम करावी, पूररेषेच्या मध्ये ज्या ज्या जमिनी आहेत त्या शासनाला भूसंपादित कराव्या, त्यांचा एकदाचा मावेजा ज्या शेतकऱ्यांना द्यावा. त्या अनुषंगाने मी प्रयत्नशील आहे, तुम्ही काळजी करू नका. बाबांनो, हे नुसते एवढं बोलल्यावर चालणार नाही. शासनाला त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये ठराव करावा लागेल, शासनाला एक दिवसाचं त्या ठिकाणी अधिवेशन घ्यावं लागेल. ह्या जिल्ह्यातल्याच नाही तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी वेगळा कायदा करताना सगळ्याला सारखा कायद्यामध्ये करावं लागेल. आणि म्हणून एक लहानसं आंदोलन उमरी तालुक्याच्या गोदाकाठच्या पट्ट्यातल्या लोकांनी तयार केलं, चालू केलं आणि तालुक्यातल्या सगळ्या लोकांचा, जिल्ह्यातल्या लोकांचा त्या ठिकाणी सहभाग होतो आहे. ही तुमच्या आमच्यासाठी फार मोठी भूमिका आहे. आणि म्हणून हे आंदोलन अनेक काळ पुढे लोटण्यासाठी जे जे करता येईल ते आम्ही करणारच आहोत. आम्ही इथं आहोत म्हणून बसून राहणार नाही. मी एक 8 दिवस वाट बघणार आहे. 8 दिवसानंतर उमरी, धर्माबाद, नायगाव हे सगळे तालुके बंद करण्याचा निर्णय आम्ही करणार आहोत, कारण शासनाला आडवं धरल्याशिवाय आमच्या मागण्या मान्य होऊ शकत नाहीत. मी नायगाव तालुक्यामध्ये जाऊन आलो, प्रत्येक गावाचा प्रचंड असा प्रतिसाद त्या आंदोलनामध्ये राहणार आहे. लोक तर आज सांगत होते की उद्या आपण रॅली तिकडल्या सर्कलमध्ये घेऊ. मी म्हणलं अजून 8 दिवस चालू द्या, तुम्हाला ज्यांना ज्यांना सहभाग करता येईल, आपल्या आंदोलनाची तीव्रता जिथपर्यंत पोहोचता येईल तिथपर्यंत पोहोचा. शासनाला जिल्हाधिकाऱ्याला सांगितले की साहेब आपण एकदा प्रत्यक्ष भेटा, जिल्हाधिकारी येणार आहेत. तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी आले.
ज्यावेळेस 5 तारखेला रिपोर्ट गेला, आमच्या उमरीतला 5000 हेक्टरचा रिपोर्ट गेला होता. कालचा रिपोर्ट देसाई आपला 17,000 हेक्टर बाधित केलेली आहे फक्त आंदोलनामुळं. आम्ही जर हे काही केलं नसलं तर गोदाकडच्या पट्ट्यातली बुडीत क्षेत्रातली गावं, प्रत्येक गावातल्या ज्या नदी नाल्याकडच्या जमिनी आहेत त्या फक्त त्या मदतीपासून वंचित राहिल्या असत्या. मला प्रशासनाला वचक दाखवण्यासाठी आंदोलन करायचं नव्हतं, तर माझ्या भागातला जो बाधित शेतकरी आहे त्याला तो न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन होतं. म्हणून आम्ही आंदोलन सर्वांच्या सहकार्याने उभं केलेलं आहे. माझ्यासोबत बोळशाचे लोक होते जिल्हाधिकाऱ्याकडे. मी विम्यासाठी जिल्हाधिकारी माधवरावजी लोहारे होते, बरोबर आहे, 101 लोक होते. मी ज्या दिवशी पांडुरंग मी त्यांचा सत्कार करायला गेलो जिल्हाधिकाऱ्याचा, तर जिल्हाधिकारी म्हणत होते यांना की माझा सत्कार करू नका, मनूरकरचा सत्कार करा, या माणसामुळे विमा मिळाला. म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे जिल्हाधिकारी किती मोठ्या मनाचा आहे, काम करणारा तो आहे, विमा देणारा तो आहे, तो जिल्ह्याचा पालक आहे, तो देव माणूस आहे. पण त्याची जी भूमिका आहे, जो माणूस त्या ठिकाणी संघर्ष करतोय, ज्याने अनेक मीटिंगमध्ये येऊन आपली भूमिका क्लिअर केली, शेतकऱ्याच्या मागण्यासाठी पाठिंबा दिला, साहेबांनी त्या ठिकाणी कबूल केलं, साहेब खूप चांगले आहेत. मी जिल्हाधिकारी या ठिकाणी आल्यानंतर त्या मागण्या तुमच्या समोर मान्य करून घेणारच आहे. पण हे जे महत्वाचे कायदे आहेत, पूरग्रस्ताचा जो प्रश्न आहे, पूररेषा कायम करण्याचा जो प्रश्न आहे, विशेष अनुदानाचा जो प्रश्न आहे, शासनाला हातात घेऊन करावा लागेल. त्या अनुषंगानं या भागातल्या लोकांची एक लोक चळवळ या माध्यमातून आम्ही उभं केलेली आहे. आपल्याला या ठिकाणी अनेक लोक मान्यवर भेटत आहेत, चांगली बाजू आहे. हे काय कुठल्या पक्षाचं, एखाद्या व्यक्तीच्या विरोधातलं, कोणत्या जाती धर्माच्या विरोधातलं आंदोलन नाही. आम्ही आमच्या शेतकऱ्याचे आहोत, आम्ही आमच्या शेतकऱ्याचे नेते आहोत. आमच्या शेतकऱ्याचा मायेचा हात आमच्या पाठीवर पडला, त्याचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहावेत आणि आपण त्याच अनुषंगाने हे आंदोलन पुढे रेटत जावं अशी भूमिका सगळ्या मान्यवरांची आहे. मी आपल्या सर्वांचं मनसे स्वागत करतो. आमचं आंदोलन हे असंच चालणार आहे, शासनाची दखल घ्यावी. आम्ही आमच्या मागण्यासाठी आपण सविस्तर सगळ्या दिल्या, सगळ्यांनी हातामध्ये बॅनर घेऊन आपल्या त्या घोषणा द्याव्यात, जेणेकरून याची तीव्रता सगळीकडे पोहोचेल. त्यामुळे आपण आलेल्या उपस्थितांचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद. पीक विमा, पीक विमा, विशेष पीक पॅकेज, विशेष पॅकेज.